सांगा रे बाळांनो, यातला फुगा मोठा कुठला आहे? व्हाईट. ऋग्वेदने फुगवलेला आहे. हा कोणी फुगवलाय? समर्थने फुगवलेला आहे. मला दोघांनी एक एक उत्तर सांगा. ऋग्वेद, तू हा फुगा एवढाच का फुगवलास आणि तू एवढाच का फुगवलास? समोर बघून सांग उत्तर. ऋग्वेद, तुला हा फुगा एवढा फुगवावा असं का वाटला? फुगत होता म्हणून तू फुगवलास, आणि तुलाच एवढाच का फुगवावा असं वाटला रे? हवा चाललेली. बर, हा याच्यापेक्षा जास्त फुगेल का अजून? तुला काय वाटतं, हा किती फुगेल? फुगव बघू. आणि हा किती फुगेल रे? थोडासाच का फुगेल? ओके, कारण ते एवढंच अंतर आता घेऊ शकतं. बघा, त्यानं किती छान उत्तर दिलेलं आहे. अच्छा ठीक आहे, चला ठीक आहे. दोघांसाठी जरा टाळ्या वाजवा जरा. जाऊ खाली. Thank you. बघा आता काय केलेलं आहे, छोटीशी आपण कृती करून घेतली आहे, फुगे फुगवले, जे जनरली आपण खूप वेळा करत असतो. एखाद्याचा वाढदिवस आला की आपण फुगे फुगवतो, घरात एखादा कार्यक्रम आहे आपण फुगे फुगवून लावत असतो. याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळालं बघा, या फुग्याला काहीतरी क्षमता आहे, कितपत फुगवायचा कितपत फुगवायचा नाही. योग्य आकारामध्ये फु-, दिसावा असं आपल्याला वाटत असेल तर त्यावेळी त्याच्यामध्ये काय करावं लागेल, योग्य तेवढी हवा भरावी लागेल. हे दोघे जण फुगे फुगवत होते आणि शेजारच्या दादा म्हणत होते, त्यांना फोडते बघा फुगा ते, बरोबर ना? म्हणजे काय होतं की फुगा फुटण्याची भीती होती. आता तो फुटू द्यायचा नाहीये, पण तेवढाच व्यवस्थित फुगला पाहिजे. यातला छान कुठला वाटतो रे फुगा बघायला? वाईट वाटतो ना की हा वाटतोय? वाईट वाटतोय, कारण तो योग्य तेवढा फुगलेला आहे. आता मला काय सांगायचंय बघा की फुगा म्हणजे आपल्या आयुष्यातले आपण जी कामं करतो ती कामं आहेत. ओके, आणि याच्यामध्ये जे आपण हवा भरतोय ते म्हणजे आपण स्वतः आहोत. याच्यात जास्त हवा भरली तर काय होणार आहे? फुटणार आहे. कमी हवा भरली तर तो काम करणार आहे का? नाहीये. मग आता मला काय करायचं आहे की या फुग्याचं माझ्या कामामध्ये उपयोग झाला पाहिजे, त्याचं छान डेकोरेशन झालं पाहिजे. म्हणून मी याच्यात काय करतोय, योग्य तेवढीच हवा फु-, भरतोय, की कमी अधिक भरतोय नाहीये. मग कमी अधिक भरताना मी ऋग्वेदला एक प्रश्न विचारला होता की तू याच्यामध्ये अजून हवा भरू शकतोस का? तर त्यानं मला उत्तर सांगितलं की अगदी थोडीच हवा भरेल, अगदी थोडीच हवा भरेल असं त्याने सांगितलं होतं. याचा अंदाज त्याने कशाच्या साहाय्याने घेतला की त्यानं फुगा थोडासा ताणवला आणि बघितलं की अजून किती हवा भरू शकते याच्यामध्ये. म्हणजे काय केलं बघा, त्याने अंदाज घेतलेला आहे. काय केलं? अंदाज घेतला आणि मग अजून फुगवायचा प्रयत्न केला. आपल्याला तेच करायचं आहे. समजा तुम्हाला एखादं काम करायला सांगितलं तर तुम्ही काय करणार आहात, त्या कामाची रिक्वायरमेंट किती आहे. फुगा म्हणजे एक काम आहे, किती भरू शकतो त्याच्यात हवा आपण? ओके, एवढी भरता येते. मी अंदाज केला की मला एवढीच हवा याच्यामध्ये भरता येऊ शकते. मग मी काय केलं, फुकायला सुरुवात केली. काय केलं, फुग्यामध्ये हवा फु-, भरायला सुरुवात केली. एका ठराविक अंतरावरती थांबलो आणि म्हटलं अजून बसू शकते का? हो. उत्तर मला काय आलं, हो. मग मी काय केलं, अजून हवा भरली आणि एका ठिकाणी मी येऊन थांबलो आणि याला मी काय करणार आहे, गाठ मारणार आहे. का? मी भरलेली हवा त्याच्यामध्ये टिकून राहिली पाहिजे. आणि मी जर असं केलं तर कुठे गेला? गेला. काय झालं बघा, मी जर योग्य तेवढा जर त्याला हवा देऊ शकलो, योग्य तेवढा ताण देऊ शकलो तर तो माझ्या कामाचा आहे, बरोबर ना? आणि जर त्याला मी ताणच दिला नाही तर तो आता आपल्या काही कामाचा आहे का? नाहीये. म्हणजे मला काय करावं लागेल, स्वतःला समजून घेत असताना माझ्या क्षमता मला समजून घ्यायच्यात की ज्या समजून घेत असते मी काय करणार आहे, वास्तवाचा विचार करणार आहे, बरोबर ना? तरच मला स्वतःला समजून घेता येईल नीट. मी जर फक्त विचार करायला लागलो की बाबा हे असं आहे आणि माझं अक्षर सुंदर आहे का, आहे. तुमच्याकडे हस्ताक्षराचं कधी आहे सेशन?